मित्रांनो नमस्कार, जय श्रीराम. तुमचं परत स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे. आपल्या भारत आणि पाकिस्तानामध्ये युद्धविराम होऊन आज 2-3 दिवस पूर्ण झालेले आहेत, तुम्ही सगळं जाणता. आणि आता वेस्टर्न फ्रंट ही जी बॉर्डर आहे पाकिस्तानला लागून, त्याच्यावर तर जवळजवळ शांती आता जवळजवळ प्रस्थापित झालेली आहे. पण याहीपेक्षा मोठी घटना आणि आश्चर्यचकित करणारी घटना काल घडली आहे 12 तारखेला. अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये फ्री ट्रेड ॲग्रीमेंट साईन झालेला आहे. आणि या ॲग्रीमेंट साईन झाल्यामुळे या घटनेमागे, पहलगाम घटनेमागे चायना आहे की काय, ही जी शंका आहे ही जवळजवळ आता पक्की होते. म्हणजे आपण हे म्हणू शकतो की आता याच्यात इसमें अभी कोई शक नाही बचा की या हल्ल्यामागे चायनाच आहे. आता मी आता असं काय म्हणतो असं बघा, आणि तुम्ही म्हणणार की या ट्रेड ॲग्रीमेंटचा आणि या युद्धाचा काय संबंध? तर असं बघा मित्रांनो की अमेरिका हा चायनाचा सगळ्यात मोठा ज्याला काय म्हणतात गिराईक आहे, है ना, सगळ्यात मोठा ट्रेडचा गिराईक आहे. आणि प्रचंड प्रमाणात billions of hundreds of billions of dollars worth goods China अमेरिकेला एक्सपोर्ट करतो. त्याच्यामध्ये मेनली केमिकल्स, नंतर इलेक्ट्रॉनिक गुड्स, नंतर गाड्या म्हणजे ज्याला ऑटोमोबाईल्स म्हणतात हे. तर यामुळे काय झालेलं आहे की अमेरिका आणि चीनमध्ये सगळ्यात मोठा ट्रेड इम्बॅलन्स तयार झाला आहे. म्हणजे तो जो ट्रेडचा जो बॅलन्स आहे तो चायनाकडनं झुकलेला आहे आणि यामुळे अमेरिकेला चायनाचं म्हणणं मंद मंद मान्य करावं लागतं. ते चायनाशी त्यांना चायनाची दादागिरी त्यांना सहन करावी लागते. नाहीतर जर का चायनानी जर का ते प्रोडक्शन थांबवलं, स्लो केलं किंवा जर का ते एक्सपोर्ट्स त्यांना पाहिजे त्या पद्धतीने, अमेरिकेला पाहिजे त्या पद्धतीने जर का पाठवले नाही तर American economy can come to a standstill. आणि म्हणून ही दादागिरी संपवण्याकरता अमेरिकेने काय केलं, अमेरिकेने ठरवलं की आपल्याला अजून एक असा देश पाहिजे जो आपल्याला चीप इम्पोर्ट्स करू शकेल, आणि तो देश कोण, तर तो भारत. आणि याच गोष्टीचा चायनाला भयंकर त्रास झालेला आहे, कारण त्यांचा जर का धंदा बंद झाला तर त्यांची सगळी जी दादागिरी आहे ती संपेल आणि यापुढे त्यांना भारताशी कॉम्पीट करता येणार नाही. म्हणजे रादर भारत त्यांच्याशी कॉम्पीट करायला लागेल आणि आज जी चायनाची पोझिशन आहे ती 20 वर्षात भारताची होईल. त्याच्यामुळे हे चायनाने सगळं केलं असं मी म्हणतो. असं आता हे मी असं नुसतं म्हणत नाही मित्रांनो, मी तुम्हाला काही प्रूफ दाखवू इच्छितो. असं बघा की 22 तारखेला हा हल्ला झाला, 22 तारखेला पहलगामवरती हल्ला झाला. आता ही जी बातमी आहे ही मित्रांनो 25 तारखेची आहे, ही कदाचित तुम्हाला उलटी दिसते आहे, पण ही रॉयटर्सची बातमी आहे, तुम्ही सर्च केलं तरी तुम्हाला दिसेल. ही बातमी हे म्हणते की जे आयफोनचं प्रोडक्शन आहे, जी कंपनी आहे आयफोन, ती पूर्ण जे आयफोन्सचं जे प्रोडक्शन आहे ते चायनातनं हलवून भारतात नेणार आहे. आणि मित्रांनो यामुळे चायनाचं धाबं दणाणलं असं माझं मत आहे. आणि हे नुसतं मी तुम्हाला आयफोनची बातमी दाखवतो आहे, पण ही बाकी खूप सगळ्या गोष्टींना ऑलरेडी लागू झालेली आहे. खूप साऱ्या गोष्टी ज्या अमेरिकेत, ज्या चीनमधनं मॅन्युफॅक्चर होऊन अमेरिकेत एक्सपोर्ट होत होत्या, त्या आता भारतात काही अंशात मॅन्युफॅक्चर व्हायला लागलेले आहे आणि याच्यामुळे चीनचं धाबं दणाणलेलं आहे. याला मित्रांनो चायना प्लस वन असं अमेरिकन एक्सपर्ट्सनी, युरोपियन एक्सपर्ट्सनी नाव दिलं आहे. हे बघा, ही अजून एक बातमी आहे. ही म्हणते की China plus one should be a strategic win for America in South East Asia. म्हणजे हे जी चायनाची दादागिरी संपवण्याकरता अमेरिकेने चायना प्लस वन स्ट्रॅटेजी आणली. चायना प्लस वन म्हणजे काय? चायनामध्ये तर प्रोडक्शन चालूच राहील, पण चायनाबरोबर अजून एका आपण देशामध्ये प्रोडक्शन करू, ते म्हणजे भारत होता. आणि माझं असं मत आहे की या सगळ्या गोष्टीमुळे चीनचं धाबं दणाणलं आणि त्यांनी हा हल्ला पाकिस्तानला करायला लावला. आता असं बघा की हे युद्ध म्हणजे 22 तारखेला पाकिस्तानने पहलगाममध्ये हल्ला केला. त्यानंतर साधारणपणे 2 आठवड्यांनी आपण 7 मेला पाकिस्तानवरती जबरदस्त हल्ला केला. आपल्या विमानांनी जाऊन पाकिस्तानच्या 12 मोठ्या मोठ्या मिलिटरी बेसेस, एअर बेसेस, एवढंच काय न्यूक्लिअर साईटसुद्धा मित्रांनो आपण उद्ध्वस्त केली आहे. असे हे न्यूक्लिअर साईटचं तर अजून कन्फर्म झालेलं नाही, पण अशी बातमी येते आहे. पण बाकी 12 मोठ्या मोठ्या त्यांचे एअर बेसेस आणि त्यांचे जे मोठी मोठी शहरं होती तिथली जी त्यांचे जे मिलिटरी बेसेस होते त्या आपल्या सैन्यानी जाऊन इम्प्युनिटीनी म्हणजे ॲट will, पाहिजे तेव्हा पाहिजे त्या पद्धतीने मित्रांनो उद्ध्वस्त केले आहे. म्हणजे भावलपूरचा माझ्याकडे व्हिडिओ आला, तो मी माझ्या आपला त्याचा एक वेगळा शॉर्ट बनवून टाकला आहे. मित्रांनो, भावलपूरची कल्पना बघा, भावलपूरची कमाल बघा. भावलपूरमध्ये हाफिज सईद याच्या एका भावाचा का कोणाचा काहीतरी तिथे एका दर्ग्यामध्ये, मस्जिदीमध्ये टेररिस्ट कॅम्प चालत असे. इथून मित्रांनो 152 किलोमीटर आहे ते, जवळ नाही आहे, भारताच्या जवळ नाही, 152 किलोमीटर. 152 किलोमीटरपर्यंत आपले विमानं गेले, त्यांनी तिथे बॉम्बिंग केलं आणि एक ड्रोन ठेवला. कोणाकरता? तर लिबरल्स करता, भारतातल्या लिबरल्स करता आणि अरविंद केजरीवाल सारख्या देशद्रोह्यांकरता, जे हे म्हणतात की हमको सबूत चाहिए, तुम्ही पाकिस्तानवर हल्ला केला याचं सबूत चाहिए. तर या विमानाने जाऊन बॉम्ब टाकले, उद्ध्वस्त केलं आणि त्याच्यानंतर मित्रांनो ड्रोननी फोटो काढून आणलेले आहेत, व्हिडिओ काढलेला आहे, तो मी माझ्या चॅनलवरती वेगळा त्याचा एक व्हिडिओ करून टाकलेला आहे. तर 22 तारखेला पहलगामवरती हल्ला झाला, 7 तारखेला आपण हल्ला केला, 7, 8, 9, 10 आणि शेवटी 10 तारखेला अमेरिकेच्या मध्यस्थीने, मी परत रिपीट करतो, यात काही लाज वाटण्यासारखं नाही आहे, ही गोष्ट खरी आहे. अमेरिकेच्या मध्यस्थीने 10 तारखेला संध्याकाळी युद्धविराम घडवण्यात आला, है ना. आणि 12 तारखेला त्यानंतर 2च दिवसांनी अमेरिका आणि चीनचं फ्री ट्रेड ॲग्रीमेंट साईन झालेलं आहे.
तर आपल्याला मजबुरीने हे अमेरिकेचं मित्रांनो ऐकावं लागलं, यात मला काही शंका नाही. पण आपण काही यातनं भारताला काय मिळालं? काहीच मिळालं नाही का? हे पण खोटं आहे. भारताला यातनं जबरदस्त अचीवमेंट झालेले आहेत. भारताला यातनं खूप काही मिळालं आहे. आणि या भारताला यातनं काय मिळालं आणि आपल्याला वापरून या दोन महासत्ता म्हणजे चीन आणि अमेरिका या दोन महासत्ता आपला बेट म्हणून है ना, आपला बेट म्हणून म्हणजे जे माशाला खाऊ घालतात मित्रांनो त्याला बेट म्हणतात, तर ते बेट म्हणून आपला वापर करते आहे का? या दोन प्रश्नाची उत्तरं घेऊन मी एक विस्तृत व्हिडिओ घेऊन लवकरच येतो आहे. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि बघत राहा Indic Vichaar. जय हिंद, जय श्रीराम.